मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. कोकणात भारतीय जनता पार्टीसह एकनाथ शिंदेंना जबर धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये भव्य असा पक्षप्रवेश सोहळा. रामदास कदम यांचा गड अखेर शिवसेनेने फोडला. शिवसेनेवरती टीका करणारे रामदास कदमांना ठाकरेंचा पहिला मोठा झटका. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. मुंबईसह राज्यात या बातमीने सगळ्यात मोठी उडाली खळबळ. मुलगा मंत्री असताना देखील, सध्या शिंदेगटाचे सर्वोच्च नेते असताना इकडे मात्र उद्धव ठाकरेंनी षटकार मारला असून कोकण पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हातात आल्याचं या संपूर्ण पक्षप्रवेशामुळे सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, कोकणामध्ये सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं वादळ सुरू झाल्याची चर्चा आहे. या वादळामध्ये कोणाचा पाला पाचोळा होईल हे सांगता येत नसलं तरी देखील भारतीय जनता पार्टीसह एकनाथ शिंदेंना मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जबर धक्का बसणार असल्याचं सध्या जाणवतंय. या सगळ्या घडामोडींमुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत कोणकोणत्या नेत्यांचा प्रवेश झालाय ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरल्याचं आपल्याला जाणवतंय. मित्रांनो, रामदास कदम यांचा गड पूर्णपणे उद्ध्वस्त केला असून भास्करराव जाधव, वैभव नाईक यांनी मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा सोन्याचे दिवस कोकणामध्ये आणण्याची चर्चा सुरू झाली आहे. कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवसेना जन्मापासून कोकण आणि मुंबईचं अतूट नातं आपण सर्वांनी पाहिलंय. कोकणवासीय मुंबईमध्ये आले आणि मुंबईत राहून कोकणाला त्यांनी जपायचं काम केलं. शिवसेना प्रमुखांनी देखील तशाच प्रकारे कोकणाला देखील जपल्याचं आपण पाहिलंय. हा कोकण वर्षानुवर्ष, गेली पन्नास वर्ष शिवसेनेच्या पाठीमागे, ठाकरे परिवाराच्या पाठीमागे असल्याचं आपण वारंवार ऐकत होतो, बघत होतो, पाहत होतो. तशाच प्रकारे कोकणात आता मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठं यश मिळत असल्याची देखील चर्चा आहे. आणि यातच आता मात्र हा प्रवेश झाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड फॉर्ममध्ये आल्याचं कोकणात तरी सध्या जाणवतंय. मित्रांनो, रामदास कदम हे उद्धव ठाकरेंवरती, ठाकरे परिवारावरती अतिशय खालच्या दर्जाची टीका वारंवार करत आहेत.
ही टीका महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला नकोशी वाटते. ही या टीकेला सध्या सर्वसामान्य नागरिक ऐकू देखील नाहीत, ऐकत देखील नाहीत. परंतु ती टीका करण्यास रामदास कदम प्रत्येक वेळी ठाकरेंवरती टीका करून माझं वाटोळं केलं किंवा माझ्या शिवस माझ्या शिवसेना पक्षानं मला चांगलं दिलं, मात्र उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवाराने मला कधीच काही दिलं नाही, हे त्यांनी उद्धव ठाकरेंवरती जाहीर सभेमध्ये टीका केली होती. आणि जर सत्य जर पाहायचं झालं तर रामदास कदम यांना उद्धव ठाकरेंनी काही नसताना दोन वेळा विधान परिषदेवरती आमदार, एक वेळा विरोधी पक्षनेता अशा प्रकारचं त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं काही पद नसताना ठाकरेंनी मात्र त्यांना खूप मोठं काय दिलं हे संपूर्ण महाराष्ट्राला पाहित माहीत आहे. म्हणजेच रामदास कदम यांना मोठं करण्यामध्ये ठाकरे परिवाराचा खूप मोठा वाटा असल्याचं आपल्याला जाणवतंय. याचमुळे रामदास कदम यांनी मातोश्री मातोश्रीला विसरले की काय असं सध्या मुंबईतील शिवसैनिक बोलू लागले आहेत. मित्रांनो, एवढं झालं हे महाराष्ट्रात या शिवसेनेचं. मात्र आता रायगडमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला अतिशय मोठा धक्का दिलाय तो सुनील तटकरे यांनी. सुनील तटकरे यांच्या मते बघूया येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना संस्थांच्या निवडणुकीला भरत गोगावले असतील किंवा दळवी असतील किंवा भोईर असतील, या सगळ्यांपैकी कोण निवडून येतं मी बघून घेतो असं म्हणत थेट थेट शिंदेच्या सगळ्याच उमेदवारांना पाडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिला असल्याचं जाणवतंय. रायगडमध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होत असताना ठाकरेंची शिवसेना रायगडमध्ये फॉर्ममध्ये येऊन सुनील तटकरेशी युती करण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या शिव राष्ट्रवादीशी उद्धव ठाकरेंची शिवसेना युती करून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला रायगडमध्ये एकटं पाडण्याच्या प्रयत्नात असल्याचं सध्या तरी जाणवतंय. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची गोची मात्र सगळीकडूनच होत आहे. एकीकडे भाजपा, एकीकडे अजित पवार, दुसरीकडे उद्धव ठाकरे या सगळ्यांनी मिळून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेविरोधात रान उठवल्याचं सध्या सगळीकडे दिसत आहे. मित्रांनो, दुसरीकडे आपण जर पाहायला गेलं तर काल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये भास्करराव जाधव यांच्या आधिपत्याखाली रामदास कदम यांचा संपूर्ण गड उद्ध्वस्त होऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश झाला आहे. हजारो सरपंच असतील, हजारो ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा माजी तालुका प्रमुख असेल, उपजिल्हा प्रमुख असेल, या सगळ्यांनीच युवा सेनेच्या कार्यकर्त्यांसह जवळजवळ तीस ते पस्तीस गावातील हजारो कार्यकर्त्यांनी काल ऐन निवडणुकीच्या तोंडावरती रामदास कदम यांना मोठा धक्का दिल्याची चर्चा कोकणामध्ये रंगली असून शिंदे सेनेला मात्र कोकणात जबर धक्का बसल्याचं यावरून सध्या सगळीकडेच जल्लोष केला जात आहे. उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक मात्र कोकणामध्ये जल्लोषात आपल्या विजयाचं स्वागत करू लागले आहेत. निवडणुका अजून लागायच्यात तोपर्यंतच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मात्र ही अशा प्रकारची सगळ्यात मोठी जल्लोषाची तयारी कोकणामध्ये सुरू आहे. दुसरीकडे मित्रांनो, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या सगळ्या दोन्ही बालेकिल्ल्यातून देखील उद्धव ठाकरेंना मोठं यश आल्याची चर्चा आहे. गेल्याच महिन्यामध्ये नारायण राणे यांच्या गडात उद्धव ठाकरेंनी सुरुंग लावला होता आणि तिथील देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. या सगळ्या घडामोडी पाहता महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या भोवती फिरण्यास तयार सुरुवात झाली का असं सध्या सगळीकडे बोललं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची हवा मराठवाड्यासोबतच मुंबईसह कोकणामध्ये आता वादळ निर्माण झालंय असे सगळीकडेच वाटत आहे. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा असून हा प्रवेश मात्र आगामी काळामध्ये सगळीच राजकीय गणित बिघडवणार असल्याचं सध्या तरी जाणवत आहे. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना कोकणात जड चालली का असा प्रश्न तेथील स्थानिक नेतेच आपापल्या मंत्र्यांना, आमदारांना विचारू लागले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे पुढील आठवड्यामध्ये कोकणातून अजून जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, भाजपचे अनेक नेते ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. या माहितीच्या आधारे जिल्हा जिल्हाध्यक्षांसह अनेक पदाधिकारी, नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, आता ही तर सुरुवात आहे, पुढे काय होतंय तुम्ही बघा असं ठाकरेंच्या वतीनं थेट इशारा दिल्याचं बोललं जातंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती अतिशय वेगवान करत असताना उद्धव ठाकरे मात्र शेतकऱ्यांच्या बांधावरती महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.